ला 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 ला. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
जय शिवराय. आमच्या अपरिचित अशा ऐतिहासिक Konkan दर्शन प्रवासातल्या पहिल्या दिवशी सर्वप्रथम आम्ही पन्हाळेकाजीची अप्रतिम लेणी पाहिली. साधारण तिसऱ्या शतकापासून ते चौदाव्या शतकापर्यंतच्या काळात खोदलेली ही अप्रतिम अशी अपरिचित लेणी पाहून आम्ही आमच्या पुढील प्रवासाला निघालो. आमचे आजचे दुसरे अपरिचित ठिकाण होते ते म्हणजे प्रणालक दुर्ग. एक असा किल्ला जो कदाचित महाराष्ट्रातील सर्वात जुन्या किल्ल्यांपैकी एक असावा. पन्हाळेकाजी लेणी पाहून गावात जाणाऱ्या रस्त्याने चढून गेल्यावर पन्हाळे गाव लागते. हे गाव संपल्यानंतर डाव्या बाजूला टेकडीवर झोलाई देवीचे मंदिर आहे. वाटेत जाताना गडावर जाणाऱ्या पायऱ्या दिसतात, पण आता झोलाई देवीच्या मंदिरापर्यंत गाडी जाते. आम्ही गाडीने झोलाई देवीच्या मंदिराजवळ आलो. काळ्या पाषाणात बांधलेले झोलाई देवीचे मंदिर आज अस्तित्वात नाही. त्या जागी जीर्णोद्धार केलेले सिमेंटचे मंदिर आहे, पण जुन्या मंदिराचे अवशेष आजूबाजूला पडलेले पाहायला मिळतात. मंदिरात झोलाई देवीच्या मूर्तीसोबत इतर देवतांच्याही मूर्ती आहेत. झोलाई देवी मंदिराच्या समोर आणि मागच्या बाजूला झाडीने भरलेल्या टेकड्या आहेत. या मंदिराच्या समोरच्या बाजूला असलेल्या डोंगरावर प्रणालक दुर्ग वसलेला आहे. मंदिराच्या बाजूला एक स्टेज बांधलेले आहे. या स्टेजच्या बाजूने उतरून गडावर वाट जाते. आम्ही गडाकडे निघालो. वाटेत खालून येणाऱ्या मगाशी पाहिलेल्या पायऱ्या दिसतात. या पायऱ्यांजवळ येऊन आता पायऱ्यांच्या वाटेने गडावर चढायला सुरुवात करायची.
याच पायऱ्यांच्या वाटेने गड उजवीकडे ठेवत पाच मिनिटातच आपण गडाच्या तुटलेल्या तटबंदीजवळ येतो. हीच तटबंदी तोडून काढलेल्या पायवाटेने आपला गडाच्या माथ्यावर प्रवेश होतो आणि गडावर पोचल्यावर माथ्यावर आपल्याला समोर आपला भगवा फडकताना दिसतो. हा गड आहे हे माहीत नसल्यामुळे पूर्वी या गडावर नांगरून शेती केली जायची, त्यामुळे या गडावरील अनेक अवशेष नष्ट झाले. पण या गडावर फिरताना अनेक घडीव दगड व जोत्यांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. गडावर तटबंदीचे अवशेष तसेच विटा व खापरांचे अनेक तुकडे दिसतात. हे सर्व पाहत आपण गडाच्या माथ्यावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येतो. गावकऱ्यांनी हा पुतळा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली उभारला आहे. या पुतळ्याच्या डाव्या बाजूला दगडात कोरलेला एक चार फुटी स्तंभ पडलेला आहे. या गडाचा इतिहास पाहिला तर गडाच्या जवळच असलेले दाभोळ हे प्राचीन बंदर आहे. या दाभोळ बंदरात उतरणारा माल विविध मार्गांनी घाटमाथ्यावर जात असे. या दाभोळ बंदराचे आणि व्यापारी मार्गाचे रक्षण करण्यासाठी वेगवेगळ्या काळात किल्ल्यांची निर्मिती केली गेली. पुढील काळात या मार्गांचा वापर कमी झाल्यामुळे मार्गांवरील किल्ल्यांचं महत्त्वही कमी झालं आणि ते किल्ले विस्मृतीत गेले. याच व्यापारी मार्गावर असलेला किल्ला प्रणालक दुर्ग, पन्हाळे दुर्ग आज पन्हाळे काजी या त्या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावच्या आणि लेण्यांच्या नावाने ओळखला जातो. या पन्हाळे काजीचे जुने नाव पन्हाळे असे असून त्याचा पुरावा विक्रमादित्याच्या ताम्रपटात मिळतो. शिलाहार राजा पहिला अपरादित्य याने आपल्या मुलाला प्रणाल म्हणजे पन्हाळे या राजधानीच्या शहरात प्रणालक राज्याचा अधिपती नेमले. त्याने बाराव्या शतकात हा किल्ला बांधला असावा. नंतर आदिलशाही, छत्रपती शिवाजी महाराज, पेशवे व इंग्रज यांच्या काळात या भागात किल्ला बांधल्याची किंवा कोणतीही ऐतिहासिक घटना घडल्याची माहिती उपलब्ध नाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला वंदन करून आम्ही गडावर फेरफटका मारला. माथ्यावर बांधकामाचे एकूण चार ज्योती दृष्टीस पडतात. या ज्योत्यांवर विटांचे बांधकाम दिसून येते.
गड पाहून परतीच्या वाटेवर जाताना झोलाई देवी मंदिराकडे न जाता डाव्या बाजूने गेल्यावर कोरडे पडलेले पाण्याचे खांबटाके लागते. गडावर एकूण पाण्याचे तीन टाके आहेत असे सांगतात. हे टाके पाहून आल्या मार्गाने परत झोलाई देवीच्या मंदिराकडे आलो की आपली गडफेरी संपते. गड पाहून झोलाई देवीच्या मंदिराजवळ येऊन आम्ही आमच्या पुढील प्रवासाला निघालो. आता आमचे पुढील ध्येय होते ते देवदर्शनाचे. आम्ही निघालो ते या पन्हाळे गावापासून साधारण वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या दाभोळच्या श्री चंडिका देवीच्या दर्शनाला. दाभोळ Ratnagiri जिल्ह्यातील दापोली तालुक्यात वसलेले एक निसर्गरम्य गाव. दालभ्य ऋषीच्या वसतिस्थानाने पवित्र झालेले गाव. एका बाजूला वशिष्ठी नदीमुळे तयार झालेली समुद्रकिनार आणि दुसऱ्या बाजूला असलेल्या टेकडीवर श्री स्वयंभू चंडिका देवीचे गुहेतील प्राचीन व जागृत देवस्थान. साधारण पंचेचाळीस मिनिटाचा प्रवास करून आम्ही मंदिरापाशी आलो. टेकडीच्या डावीकडील भागात खाली उतरल्यावर एकसंघ दगडात कोरलेल्या भुयारवजा गुहेमध्ये श्री स्वयंभू चंडिका देवीचे मंदिर आहे. देवीचे स्वयंभू स्थान असलेली गुहा पांडवकालीन आहे असे सांगितले जाते. पांडव अज्ञातवासात असताना त्यांनी आपल्या दैवी शक्तीने ही गुहा निर्माण केली. या गुहेत अनेक लहान लहान भुयारं आहेत. ही भुयारं म्हणजे काशीला जाण्याचा मार्ग असे म्हटले जात असे. फार पूर्वी दालभ्य ऋषींनी या गुहेत तपसाधना केल्याचे सांगितले जाते. Ratnagiri जिल्हा गॅजेटमधील नोंदणीप्रमाणे हे चंडिका देवीचे स्थान इसवी सन पाचशे पन्नास ते पाचशे अठ्ठ्याहत्तर या कालातील आहे असे स्थानिक बखर सांगते. छत्रपती शिवरायांनी हा प्रदेश इसवी सन सोळाशे साठ सोळाशे एकसष्टमध्ये काबीज केला तेव्हा ते येथे दर्शनाला आले असल्याचे ऐतिहासिक साधने सांगतात. छोट्या कमानीतून आपण मंदिरात प्रवेश करतो. मंदिराच्या गुहेत जाणाऱ्या द्वाराजवळ आपल्याला देवीसाठी खणा नारळाची ओटी तसेच प्रसाद मिळते.
गुहेमध्ये प्रवेश करताना एका छोट्या दरवाजातून वाकून जावे लागते. बाहेरील रचनेवरून आत असलेल्या गुहेची अजिबात कल्पना येत नाही. आत आल्यावर आपल्यासमोर फक्त काळोख असतो आणि त्याच्या सोबतीला फक्त मिणमिणत्या दिव्याचा प्रकाश. दहा ते पंधरा पायऱ्या उतरून आपण देवीच्या गाभाऱ्यात पोचतो. गाभाऱ्यात काळ्या कबिन्न पाषाणात कोरलेली, नंदादीपाच्या प्रकाशात उजळलेली, मंगळमय, सोज्वळ आणि शेंदूर चर्चित श्री चंडिका देवीची मूर्ती आपल्यासमोर येते आणि पाहता क्षणी तिच्या त्या दर्शनाने आपले भान हरपून जाते. देवीला चार हात असून तिच्या उजव्या हातात तलवार आहे. या अंधाऱ्या गुहेत येऊन देवीचे तेजोमय रूप पाहणे हा एक विलक्षण अनुभव असतो. अशा या जागृत देवीचे दर्शन घेऊन त्या अंधाऱ्या गुहेतून पणत्यांच्या मंद प्रकाशात प्रदक्षिणा पूर्ण करून आपण बाहेर पडतो. आता शिमगाजवळ आला होता, त्यामुळे तेथील लहान मुले शिमग्याची तयारी करत होती. थोडा वेळ आम्ही थांबून त्यांच्यात मिसळलो.
आरती घेऊन आरती गोवा सुंदेला Konkan वारा, सुंदेला Konkan वारा. गोमू मारेला जाते हो दाखवा, तिच्या गोवाला Konkan दाखवा. गावा Konkan ची हिरी गाणी, दोन्ही तिरेला हिरी गाणी.
शिवकाळानंतर हे ठिकाण लोक विसरले होते, परंतु एके दिवशी गोसावी महंत जमनापुरी यांना देवीने स्वप्नात दृष्टांत दिला व गुहेचा मार्ग आणि गुहेच्या दारावरील शिळा हटवण्यास सांगितले. जमनापुरी यांनी त्यानुसार गुहा शोधली आणि शिळा हटवली तेव्हा गुहेत त्यांना देवीची पाषाणाची मूर्ती आढळली. या मूर्तीची विशेषता म्हणजे ही केवळ कमरेपर्यंत आहे, म्हणजेच देवीचे अर्धे शरीर जमिनीखाली आहे. महंत जमनापुरी यांनी देवीची पूजा अर्चा चालू केली. कालांतराने ही पूजा त्यांनी विश्वस्तावर सोपवून या मंदिराजवळ जिवंत समाधी घेतली. तेव्हापासून या देवीच्या पूजेचे हक्क हे पुरी घराण्याकडे आहेत. पुरी म्हणजे गोसावी. या समाजातील माणूस मृत पावल्यानंतर त्यांच्या नामे शिवलिंग तयार केले जाते. इथेही मंदिराबाहेर चौथऱ्यावर तुळशी वृंदावन व बरीचशी शिवलिंगे आहेत. आज या पुरी घराण्याची बत्तीसवी पिढी देवीची पूजा अर्चा नित्यनेमाने करीत आहे. चंडिका देवीचे दर्शन घेऊन आम्ही आता निघालो ते येथून सतरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बुरुंडीच्या तामस तीर्थाला भगवान परशुरामाच्या पुतळ्याचे दर्शन घ्यायला. विष्णूचा सहावा अवतार असलेल्या भगवान परशुरामांनी क्षत्रियांशी युद्धानंतर जिंकलेली भूमी महामुनी कश्यपांना दान केली. दान केलेली भूमी ही माझी आहे व इथे तुला राहण्याचा अधिकार नाही असे महामुनी कश्यपांनी परशुरामांना बजावले आणि दक्षिण तीराकडे जाण्यास सांगितले. पृथ्वीचे दान केल्यानंतर आपला आश्रम समुद्र गर्भावरील भूमीत होणे रास्त आहे. बरेच देश ओलांडून भगवान परशुराम पश्चिम दिशेला सह्य पर्वतावर आले. त्यांनी समुद्राला विनंती केली की मला तुझ्याकडून आश्रमासाठी थोडा भूभाग हवा आहे, पण समुद्राने त्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यामुळे भगवान परशुराम क्रोधित झाले आणि आपल्या भात्यातून अग्निबाण काढून धनुष्याला लावला. समुद्र भीतीने शरण आला. तेव्हा मी तुझे रक्षण करीन, पण माझा बाण वाया जाऊ देऊ शकत नाही, त्यामुळे हा बाण जिथे जाऊन पडेल तेवढी रुंदी या सह्य पर्वताच्या लांबी एवढा भूभाग तू मला द्यावास असे भगवान परशुरामाने सांगितल्यानंतर समुद्राने ही गोष्ट मान्य केली आणि पश्चिमेकडील शेवटची भूमी म्हणून कोकणची निर्मिती झाली. अशा या भगवान परशुरामांचे मूर्तरूप घडावे, त्यांच्या या प्रेरणादायी चरित्राचा संदेश सर्वांपर्यंत पोचावा म्हणून श्री अनिल गोविंद गानू आणि सौ अश्विनी अनिल गानू यांनी दापोलीच्या बुरोंडे येथे चिरंजीव परशुराम भूमी स्मारक निर्माण केले. या स्मारकात चाळीस फूट व्यासाच्या अर्धगोलाकार पृथ्वीवर एकवीस फूट उंचीची उत्तराभिमुख परशुरामाची भव्य मूर्ती उभी आहे. ही मूर्ती ताम्रवर्णी असून फायबर ग्लासमध्ये बनवलेली आहे. या मूर्तीच्या खाली अर्धगोल पृथ्वीच्या आत फेरोक्रीट पद्धतीने तयार केलेला भव्य सभामंडप आहे. या मोठ्या व्यासाच्या सभामंडपात एकही खांब नाही. थोडा वेळ या दालनात बसून मेडिटेशन करून आपण बाहेर येतो तेव्हा आजूबाजूला शांत व रमणीय परिसर, पूर्वेस व दक्षिणेस हिरव्यागार डोंगररांगा आपल्या मनाला एक आल्हाददायक अनुभव देत असतात. संध्याकाळ होत आली होती. आम्ही लाडघरला वस्ती करायचे ठरवले आणि मावळत्या सूर्याला समुद्राच्या साक्षीने आजच्या या उनाड दिवसाला निरोप दिला. पुन्हा भेटूया पुढील भागात या भटकंतीच्या पुढील प्रवासात. मित्रांनो, जर आपल्याला हा भाग आवडला असेल तर माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या या चॅनलवर असेच महाराष्ट्रातील ऐतिहासिक ठिकाणांचे दर्शन आपल्याला घडावे हा माझा हेतू आहे व त्यासाठी आपला सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. पुन्हा भेटू एका नवीन भागात नवीन दिवसाच्या उनाड भटकंतीला. जय भवानी, जय शिवराय.